सलमान खानच्या घरावर गोळीबाराचं प्रकरण ताजं असतानाच कपिल शर्माच्या जीवालाही धोका निर्माण झालाय. बॉलिवूडचा सुप्रसिद्ध कॉमेडियन कपिल शर्मा खलिस्तानी संघटनेच्या टार्गेटवर आलाय. अवघ्या 3 दिवसांपूर्वी कपिलनं कॅनडामध्ये आपला कॅफे सुरू केला होता. मात्र या कॅफेवर एका अज्ञातानं अंधाधुंद गोळीबार केलाय. सर्वांशी चांगले संबंध जपणारा कपिल शर्मा खलिस्तानी संघटनेच्या टार्गेटवर नेमका का आला? कॅनडातील कॅफेवर गोळीबार करण्याचं नेमकं कारण काय? कपिलच्या जीवावर नेमकं कोण उठलंय आणि कपिलच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी काय पावलं उचलली आहेत, आपण जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. हा गोळीबाराचा व्हिडिओ आहे कॅनडाच्या सरे या शहरातला. ज्या कॅफेवर गोळीबार केला जातोय त्या कॅफेचं नाव आहे कॅप्स कॅफे आणि कॅफेचा मालक आहे बॉलिवूडचा सुप्रसिद्ध कॉमेडियन कपिल शर्मा. काही दिवसांपूर्वी कपिल आणि त्याची पत्नी गिन्नी चतरथ या दोघांनी कॅनडामध्ये हा कॅफे सुरू केला होता आणि कॅफेची ओपनिंग झाल्यानंतर 3 दिवसातच हा गोळीबार झालाय. पण नेहमीच सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आणणारा बॉलिवूडच्या बड्या स्टार मंडळीचा लाडका आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर स्टँडअप कॉमेडियन ते सुपरस्टार कॉमेडियन असा प्रवास करणारा कपिल शर्मा कुणाच्या टार्गेटवर आलाय? कपिल शर्माच्या कॅफेवर कुणी गोळीबार केलाय? कपिल शर्मानं 7 जुलैला कॅनडामधील कॅफेचं उद्घाटन केलं होतं. सोशल मीडियावर कपिलच्या आलिशान कॅफेचे व्हिडिओ व्हायरल झाले. मात्र कॅफे ओपनिंगच्या 3च दिवसात कपिलच्या कॅफेवर गोळीबार झाला. या गोळीबाराचा संबंध कपिल शर्मा शोशी जोडला जातोय. या कार्यक्रमात आलेल्या एका पाहुण्या कलाकारानं शीख समाजाबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केली. निहंग शिखांचा पोशाख आणि आचरणाबाबत हास्यास्पद वक्तव्यही केलं आणि याच रागातून हरजीत सिंग लाड्डी यानं कपिलच्या कॅफेवर गोळीबार केला.
मैं इस वक्त सरी की 120th street पर खड़ी हूँ, जहां पर कपिल शर्मा जो कॉमेडियन है भारत में, उन्होंने अपना एक कैफे शुरू किया था। इस कैफे का नाम है कैप कैफे, जो आप मेरे पीछे देख सकते हैं। और ये आज सुर्खियों में बना हुआ है क्योंकि ये हफ्ते भर पहले ही स्टार्ट हुआ है, यानी कि इसका इनॉग्रेशन या सॉफ्ट लॉन्च हुआ था, लेकिन हफ्ते के अंदर ही इस पर एक टारगेटेड अटैक हुआ, जो कि आज सुबह 1:50 के करीब सरी पुलिस ने बोला कि उनको कॉल दी गई, जिसमें उनको बताया गया कि यहाँ पर एक अटैक हुआ है, शूट आउट हुआ है। और आप देख सकते हैं, अभी मैं आपको यहाँ पर जो प्रॉपर्टी को डैमेज हुआ है वो दिखाती हूँ। ये देख सकते हैं आपकी यहाँ पे जो ग्लास है, जो विंडोज़ हैं, वो बिल्कुल शैटर हो गई हैं, बिल्कुल टूट गई हैं और कांच ही कांच पूरी तरफ पड़ा हुआ है यहाँ पर। तो डैमेज जो प्रॉपर्टी को हुआ वो इस वजह से हुआ क्योंकि बिल्कुल सड़क के पार उस तरफ आप देखेंगे, वहाँ से 8 राउंड शूटिंग हुई और सीधे इस तरफ यहाँ पर लगी।
उस वक्त इस एस्टैब्लिशमेंट के अंदर स्टाफ था, कोई पेट्रन्स नहीं थे, लेकिन स्टाफ ज़रूर मौजूद था. सरी पुलिस के स्टेटमेंट के मुताबिक किसी भी स्टाफ को कोई इंजरी नहीं आई है.
हरजीत सिंग लाडी यानं कपिलच्या कॅफेवरील हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. कपिल शर्माच्या कॉमेडी शोमध्ये पाहुण्या कलाकारांचं एक वादग्रस्त विधान या गोळीबाराचं कारण ठरलंय. हरजीत लाडी पंजाबच्या नवा शहरचा निवासी आहे. खलिस्तान समर्थक संघटनांशी त्याचा संबंध असल्याची माहिती NIAनं दिली आहे. बब्बर खालसा इंटरनॅशनल या खलिस्तानी संघटनेसाठी तो काम करतो. लाडीच्या या खलिस्तानी कनेक्शन सोबतच त्याचा पंजाबमधील एका हाय प्रोफाईल मर्डरशी सुद्धा संबंध जोडला जातोय. पंजाबच्या विश्व हिंदू परिषदेचा नेता विकास बग्गा याच्या हत्या प्रकरणातही त्याचं नाव आहे. 2024मध्ये NIAनं त्याला वॉन्टेड दहशतवादी म्हणून घोषित केलंय. त्याची माहिती देणाऱ्याला 10 लाख रुपयांचं बक्षीस देण्याची घोषणाही केली आहे. हरजीत सिंह लाडी पंजाबसाठी एक रहस्य बनला आहे, कारण पंजाब पोलिसांनी हरजीत सिंह लाडी विरोधातील एकही FIR अजूनही सार्वजनिक केलेली नाही. लाडीच्या गुन्ह्याबाबत सर्व माहिती गुप्त ठेवली जाते. फक्त NIAनं केलेल्या तपासाच्या आधारे त्याला मोस्ट वॉन्टेड म्हणून घोषित करण्यात आलंय. हरजीत सिंह लाडीच्या अटकेमुळे खलिस्तानी संघटनांचं रॅकेट उद्ध्वस्त होण्यात मोठी मदत मिळणार आहे.
कॅनडामधील कपिलच्या कॅफेवर झालेल्या हल्ल्यानंतर मुंबई पोलीसही सतर्क झालेत. पोलिसांनी कपिल राहत असलेल्या ओशिवरा भागातील इमारतीच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलेला आहे. काही महिन्यापूर्वी बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घरावरती देखील गोळीबार झाला होता. यामुळे बॉलिवूडमध्ये एकच खळबळ उडाली होती. आता कपिलच्या कॅफेवर झालेल्या हल्ल्यानंतर देखील बॉलिवूडमध्ये भयान शांतता पसरलेली आहे. कोणी थेटपणे यावरती प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत नाही. दरम्यान हा हल्ला करणारा हरजीत सिंह लाडी याला NIA कधी अटक करते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
Bureau report, NDTV Marathi.